शंकराची बायको पार्वती मुल गणपती. शंकराची बायको पार्वती मुल गणपती. शंकराची बायको पार्वती मुल गणपती. गळ्यातली गंधन हरवली मला भेटत नाही. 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 भेटेल माझ्या जावेला जावं देतच नाही. भेटेल माझ्या जावेला जावं देतच नाही. भेटली माझ्या जावेला जावं देतच नाही. भेटली माझ्या जावेला जावं देतच नाही. शंकराची बायको पार्वती मुल गणपती. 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 कानातले झुंबर हरवले मला भेटत नाही. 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 भेटले माझ्या नंदेला नणंद देतच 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 नाही. शंकराची बायको पार्वती मुल गणपती. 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 नाचणारी कोमेला गदारी तुळशी फुलेला. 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 हातात माझ्या फुलांचे हार. हातात माझ्या फुलांचे हार. हातात माझ्या फुलांचे हार. हातात माझ्या फुलांचे हार. कोकणच्या मुलींचा जय जयकार ग. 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 नाचणारी कोमेला गदारी तुळशी फुलेला. नाचणारी कोमेला गदारी तुळशी.
फुलेला. नाचणार मी गोमेला गदारी तुळशी फुलेला. नाचणार मी गोमेला गदारी तुळशी फुलेला. हातात माझ्या फुलाचे हार ग. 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 शंकराच्या मुलीचा जय जयकार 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 ग. नाचणार मी गोमेला गदारी तुळशी फुलेला. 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 हातात माझ्या फुलाचे हार ग. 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 सोन्याचा जय जयकार ग. सोन्याच्या सुनांचा जय जयकार ग. सोन्याच्या सुनांचा जय जयकार ग. सोन्याच्या सुनांचा जय जयकार ग. नाचणार मी गोमेला गदारी तुळशी फुलेला. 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 हातात माझ्या फुलांचे हार ग. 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 शंकराच्या सुनांचा जय जयकार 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 ग. नाचणार मी गोमेला गदारी तुळशी फुलेला. नाचणार मी गोमेला गदारी तुळशी फुलेला.
तुम्हाला आपल्या चॅनलचे व्हिडिओ आवडत असतील तर लाईक करा आणि हो, तुम्ही जर आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर आता सबस्क्राईब करा आणि बाजूचं बेल आयकन प्रेस करून ऑल करा, जेणेकरून आमचे सर्व व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.